छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी प्रभु प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पवित्र तपोभूमीला मी वंदन करतो गोदामाईला आणि श्री काळाराम तंब श्री त्र्यंबकेश्वर महाराजांना वंदन करतो नमन करतो आणि आजच्या या सभेला उपस्थित आपले मंत्री दादा भुसे मंत्री गुलाबराव पाटील खासदार सुनीलजी तटकरे मग आपले मंत्री नरहरी झिरवळ आमदार सुहासना कांदे आमदार हिरामन खोसकर आमदार किशोर दराडे आमदार नरेंद्र दरा दराडे सर्व नगराध्यक्ष आणि हेमन गोडसे समीर भुजबळ निर्मलताई गावित नितीन भोसले काशीनाथ मेंगाळ अमन आंबेडकर विजय अप्पा करंजकर सर्व मान्यवर बोलू का मी विलास शिंदे हा अजय बोरस्ते सर्व मान्यवर खूप मोठी आपली व्यासपीठाने एकदम मजबूत भरलेलं आहे खरं म्हणजे हे व्यासपीठ आपलं वैभव आहे आणि समोर बसलेली जनता आपलं आहे ही आपली संपत्ती आहे ची ओळख मंत्रभूमी यंत्रभूमी आणि तंत्रभूमी अशी आहे या नाशिक नगरीतल्या माझ्या लाडक्या बहिणींना आणि लाडक्या भावांना मी भेटायला आलोय विनंती करायला आलोय लाडक्या बहिणींची संख्या लक्षणीय आहे लाडके भाऊही आहे पण ज्या उमेदवारांच्या माग पाठीशी महिला ज्या उमेदवारांच्या पाठीशी महिला त्यांचा मतपेटीत नंबर पहिला हे गणित आता विधानसभेच्या निवडणुकीपासून दृढ झालेला नगर परिषदेमध्ये पण ही परिस्थिती पाहिली आज हे भगव वादळ या ठिकाणी आपण पाहतोय महायुतीच आणि शिवसेना राष्ट्रवादी रिपाई ही आपली महायुती निवडणूक लढवते राष्ट्रवादी म्हणजे आपले अजितदादा आणि या सभेला खऱ्या अर्थाने एवढी थंडी असताना लोटलेली गर्दी पाहून विरोधकांच्या पोटात नक्की गोळा आला असेल आणि ही मी तर सांगेन ही प्रचाराची सभा आहे ही तर विजयाची सभा आहे एवढी मोठी सभा या ठिकाणी आपण घेतली आहे नाशिककर आणि आपलं सगळ्यांचं जिवाळ्याचं नातं आहे जवळचं नातं आहे हे श्रीरामाची नगरी आहे त्यामुळे भगव्यावर जनतेचं प्रेम आहे शिवसेनेचा धनुष्यबाण आहे प्रभू रामचंद्राचं धनुष्यबाण शिवसेनेचा धनुष्यबाण आणि त्याचबरोबर आपले तटकरे साहेब इथ आहेत घड्याळ आपल्यासोबत आहे आणि म्हणून शिवसेनेच्या धनुष्यबाणावर आणि बाळासाहेबांवर देखील नाशिककरांनी प्रेम केलेला आहे विधानसभा आणि नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये त्याची प्रचिती आलेली आहे आता पंधरा जानेवारीला हेच प्रेम आणि हाच आशीर्वाद या महायुतीला आपल्या माहिती बोलायचं काय बोलायचं आणि हेच प्रेम आपलं असू द्या ही विनंती आपल्याला करायला आलोय कुंभमेळ्याच्या तयारीवर टीका करणारा सुंभमेळा काल इथं भरला होता झाला ना भरला होता बीस साल बाद एकत्र आलेले काल इथे येऊन गेले तीस साल बाद आपलं काय होणार याची चिंता त्यांना सतावती आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो कुणी कुणाशी युत्या करू द्या कुणी कुणाशी मनोमिलन करू द्या पण मी एवढंच सांगतो की या नाशिक मध्ये आपल्या युतीचा भगवा नाशिकवर फडकल्याशिवाय राहणार नाही आणि या ठिकाणी काही लोक चिंता करतायत आमचे काही बिनविरोध निवडून आले म्हणून अरे बाबा उबाटा मनसे काँग्रेसच्या उमेदवारांनी माघार घेतली म्हणून बिनविरोध आले तुम्हाला जा विचारायचं असेल तर तुमच्या उमेदवाराने विचारला पाहिजे आम्हाला काय विचारताय आणि म्हणून आजची सभा ऐतिहासिक आहे खऱ्या अर्थाने मी कोल्हापूरवरून इथं आलो मला दादाजी भुसे म्हणाले या ठिकाणी लवकर या परंतु मी म्हणालो येतो मला विश्वास होता की हे मैदान खचाखच भरलेलं असेल ह्या लोकांनी ठरवलेलं आहे निश्चय केलाय की या ठिकाणी परिवर्तन घडवायच परिवर्तन घडवायचंय ना बदल घडवायचं आहे विकास घडवायचाय आहे आणि म्हणून येत्या पंधरा तारखेला आपल्याला या आपल्या युतीला निवडून देणं ही नाशिककरांची गरज आहे आणि काही लोक निवडणुका आल्या की जशा पावसात छत्र्या उगतात तसे उगतात दिवसभर नेटफ्लिक्स बघायचं आणि निवडणुका आल्या की पॉलिटिक्स करायचं हा काही लोकांचा धंदा आहे आणि म्हणून या ठिकाणी जे आम्ही काम केलंय ते काम बोलतंय आणि काही लोकांना विकासात इंटरेस्ट नाहीये तर तिजोरीत इंटरेस्ट आहे या मुंबई महापालिकेचं मी उदाहरण सांगेन मुंबईला सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून काही लोक का समजतात परंतु आमचा अजेंडा विकासाचा आहे नाशिकमध्ये पण आमचा अजेंडा विकासाचा आहे आणि म्हणूनच या ठिकाणी होणारा जो कुंभमेळा आहे त्याच्यावरही काही लोक का टीका करून गेले परंतु कुंभनगरीतली जनता त्यांना वाऱ्याला देखील उभी करणार नाही आणि म्हणून आपल्याला नाशिकचा विकास करायचा आहे लाडक्या बहिणींच्या लाडक्या भावांच्या कल्याणात आपला त्यांचा आपला अजेंडा आपला आहे आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केली आपले तटकरे साहेबांची मुलगी आदिती ती मंत्री होती आणि लाडकी बहीण योजना सुरू केली लाडकी बहीण योजना सुरू होऊ नये म्हणून अनेक लोकांनी त्याच्यात खोडा घातला अनेक लोकांनी अनेक को, लोक कोर्टात गेले परंतु लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि माझ्या लाडक्या बहिणींनी जोडा खोडा घालणाऱ्यांना चांगला जोडा दाखवला आणि घरी बसवून दिलं मी आपल्याला सांगतो कोणी माईका लाला आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आणि म्हणून आम्ही काम करणारे लोक आहोत रस्त्यावर उतरून लोकांशी संवाद साधणारे लोक आहोत लोकांना मदत करणारे लोक आहोत आणि म्हणूनच या ठिकाणी झालेल्या निवडणुकांमध्ये आपण पाहिलं शिवसेनेने विधानसभेमध्ये ऐंशी जागा लढून साठ जागा जिंकल्या अजितदादानी देखील चाळीस का बेचाळीस जागा जिंकल्या एकेचाळीस जागा जिंकल्या आणि म्हणून काम करणाऱ्या लोकांच्या मागे जनता उभी राहते हे चित्र आपण पाहिलेलं आहे आणि म्हणून या शहराच्या विकासासाठी देखील आपण निधी दिला आहे अनेक प्रकल्प दिलेत मला निस्तारण आणि पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी या ठिकाणी पाचशे सत्तर कोटी रुपयांचे नियोजन आहे गेल्या चार वर्षातल्या विकास कामांसाठी साडेचारशे कोटी रुपये दिले तीन वर्षामध्ये नाशिक शहराचा सर्व समावेशक विकासासाठी एन एमआरडीच्या एन स्थापना केली आपण आणि एन त्यांच्या हद्दीतील शासकीय जमिनी महसूल विभागाकडून हस्तांतरित करून दिल्या महानगरपालिका एन एमआरडी एच बळकटीकरण झालं पाहिजे लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे लोकांना लो सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे यासाठी विशेष लक्ष दिलं इथल्या विकासासाठी म्युनिसिपल मौ, मौ, बॉन्ड उभारण्यास देखील नगर विकास विभागाने परवानगी दिली संस्कृती आणि भक्तीचा संगम असलेल्या सिंहस्त कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी देखील आपण पुढाकार घेतलाय हजारो कोटींची विक्रमी कामं या भागात होतील नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरणाची स्थापना केली नाशिक हे जगाच्या नकाशावर एक महत्वाचं शहर होईल आणि म्हणून नाशिक शहराचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे यासाठी आपला प्रयत्न आहे आणि म्हणून नाशिक शहराचा पूर्णपणे मेकोर झाल्याशिवाय राहणार नाही आणि मी आपल्याला एवढंच सांगतो हे कुणा एकाच क्रेडिट नाही हे सर्वांचं आहे आणि म्हणून कुंभमेळ्यामधून देशभरातून लोक येतील आणि कुंभमेळा देखील या ठिकाणी ऐतिहासिक होईल यशस्वी होईल यासाठी देखील आपण सगळेजण प्रयत्न करणार आहोत आणि म्हणून आज आपण भाविकांना साधू महंतांना सर्व सुविधा उपलब्ध करून देतोय कुंभमेळ्यासाठी नवीन रस्ते रिंग रोड घाट आरोग्य परिवहन सुविधा निर्माण करण्यात येत आहे आणि यासाठी देखील आपण शासनाच्या मा माध्यमातून या ठिकाणी विकास निधी देतोय कुंभमेळा म्हणजे श्रद्धा आणि आस्थेचं प्रतीक आहे हा कुंभमेळा पर्यावरणाचा विचार करूनच साजरा होईल सर्व नाशिककरांच्या मनातली इच्छा म्हणजे तपोवन वाचवा तपोवन वाचलं पाहिजे हा जो हा काय तुमचा विश्वास आहे तुमचं जी काय भूमिका आहे आणि म्हणून भावना आहे पर्यावरणाचा समतोल राखूनच या ठिकाणी कुंभमेळा पार पडेल आणि या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगेन नाशिक आणि गोदावरी हे एक अतूट नातं आहे आज फार मोठ्या प्रमाणात गोदावरी नदीच्या प्रदूषणाची समस्या आहे महापालिकेवर आपल्या युतीचा भगवा फडकवा आणि गोदामाईला प्रदूषण मुक्त करू असा प्रकारचा देखील शब्द या ठिकाणी एकनाथ शिंदे द्यायला आलेला तसे पर्यटक आणि पर्यटन केंद्रस्थानी ठेवून गोदावरी नदीच्या परिसरात पर्यटन वाढीसाठी देखील प्रयत्न केला जाईल नाशिकच्या पर्यटनाला नव वैभव आपल्याला मिळवून द्यायचं आहे आणि म्हणून नाशिक शहर परिसरामध्ये धार्मिकदृष्ट्या महत्वाची अनेक ठिकाणं आहेत या धार्मिक आणि पर्यटन स्थळांचा विकास देखील या ठिकाणी आपण करू यातून मोठ्या प्रमाणामध्ये स्थानिक तरुणांना रोजगार मिळेल त्यांच्या हाताला काम मिळेल आणि म्हणूनच या ठिकाणी अनेक कामं आहेत मुंबई महापालिकेप्रमाणे ठाणे महापालिकेप्रमाणे नाशिक शहरातील देखील पाचशे चौरस फुटापर्यंतच्या घरांची घरपट्टी देखील आपण माफ करू नाशिक शहरातील इमारतींचा पुनर्विकास प्रकल्प राबवताना ठाणे शहरात दिल्या जाणाऱ्या पन, पन्नास टक्के इन्सेंटिव्ह एफ ची तरतूद नाशिक शहरासाठी देखील लागू करू आणि त्याच धर्तीवर पुणे शहराप्रमाणे नऊ मीटर रुंदीच्या रस्त्यावर इमारतींची उंची तीस मीटर पर्यंत करण्याचा देखील निर्णय लागू करू आपण माझ्याकडे गृहनिर्माण विभाग आहे नगर विकास विभाग देखील माझ्याकडे आहे त्यामुळे दोन्ही विभाग जे आहेत त्या ठिकाणी तुमच्या भावाकडे एकनाथ शिंदेकडे आहेत त्यामुळे हे निर्णय आपण तात्काळ लागू करू आचारसंहिता संपल्यानंतर एन डीचे कक्षांतर्गत परंतु नाशिक शहरालगतच्या गावामध्ये जसे चांसी सारख्या गावामध्ये किमान डी एनएमआरडीच्या मार्फत ड्रेनेज लाईन सर्व रस्ते बांधणी करण्यासाठी नगर विकास खात्याकडून निधी दिला जाईल विकासाला निधी देताना हात आकडता घेतला जाणार नाही आणि निधी कमी पडू दिला जाणार नाही हाही शब्द आपल्याला देतो त्याचबरोबर सिडकोची घरं जी आहेत ही फ्री होल्ड करू तो एक मोठा विषय जो मोठा प्रश्न आहे तो देखील आपण मार्गी लावू सिडकोची घरं फ्री होल्ड करण्याचा निर्णय देखील आपण घेऊ गोदावरी नदी नदीलगतच्या पूर रेषेच पुनर्सर्वेक्षण करून विस्थापित झालेल्या होणाऱ्या नागरिकांना देखील या ठिकाणी दिलासा देण्याचं काम या ठिकाणी आपण करू शेवटी जनता आपली आहे लोक आपली आहे आणि म्हणून आपण त्यांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे त्याचबरोबर पुन्हा एकदा सांगतो की दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिक त्र्यंबकेश्वर मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याचं सूक्ष्म नियोजन करून सर्व सोयी सुविधा देऊन भव्य दिव्याचा कुंभमेळा झाला पाहिजे यासाठी आपला प्रयत्न असणार आहे आणि म्हणून मी आता जास्त काय बोलत नाही वेळही झालेला आहे परंतु आपल्याला मी एवढंच सांगतो शिडकोतल्या पंचवीस हजारापेक्षा जास्ती कुटुंबांना त्याचा फायदा होईल आज तुमच्या मालकीची घरं होतील छत्रपती संभाजी संभाजीराजे क्रीडा संकुल विकसित करण्याचं काम निधी अभावी प्रलंबित आहे या कामाला देखील निधी देण्याचं काम आपण करू सेंट्रल पार्क फेस टू संदर्भातली कामही त्या ठिकाणी निधी जो लागेल तो देखील देण्याचं आपण काम करू मुंबई नाका चौक येथील वाहतूक कोंडी तसेच द्वारका चौक येथील वाहतूक कोंडीवर देखील कायमस्वरूपी तोडगा काढला पाहिजे तोही आपल्याला निर्णय घ्यावा लागेल एमआयडीसी कडून देखील लवकर प्रकल्प हाती घेण्यात येईल जो नाशिक शहर परिसरात उद्योगांसाठी अधिकची जमीन उपलब्ध करण्याची मागणी होत आहे ही देखील नाशिककरांची मोठी गरज आहे त्याबाबत देखील उद्योग मंत्र्यांशी उदय सामंतजी यांच्याशी बोलून त्यावर देखील तात्काळ निर्णय घेतला जाईल नाशिकमध्ये औद्योगिक चळवळीला चालना मिळेल रोजगार मिळेल आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो नाशिकला एक साहित्य संस्कृतीचा समृद्ध वारसा लाभला आहे शहरातील वाचनालयांना अधिक समृद्ध केलं काय वाचनालय काहीतरी बंद आहेत हा दादाजी बंद आहेत ना आणि ती धुळखात पडलेली आहे आणि म्हणून ती देखील आपण सुरू करण्याचा निर्णय घेऊ हे देखील या ठिकाणी मी सांगू इच्छितो आणि म्हणून अनेक विषय आहेत कालिदास कालिदास कला मंदिर सायकेडकर नाट्यगृहाचा देखील जो काही प्रलंबित निर्णय आहे तो देखील आपण घेऊ शहरातील सिटी लिंक बस सेवा प्रभावी करण्यावर देखील आपला भर राहील नाशिक महापालिकेच्या प्रत्येक विभागात एमपीएससी युपीएससी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आणि स्टडी सेंटरचा देखील मागणी आहे ती देखील आपल्याला करता येईल बाळासाहेब ठाकरे आपला दबागाने इकडे आहे का बाळासाहेब ठाकरे आप आपला दवाखान्यांची संख्या वाढवण्याची देखील मागणी आलेली आहे ती देखील मागणी पूर्ण केली जाईल शेवटी आरोग्य सेवा आपल्याला महत्वाची आहे आणि म्हणून आम्ही सरकारमध्ये असताना मी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना तर केलीच लेख लाडकी लखपती योजना केली एसटी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला त्याचबरोबर मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं हा देखील आपण निर्णय घेतला का पहिले पन्नास टक्के आपण फी भरत होतो एका मुलीने आत्महत्या केली फी भरता येत नाही वडील आत्महत्या करतील म्हणून मुलीने आत्महत्या करली केली त्याच दिवशी आम्ही निर्णय घेतला की पन्नास टक्केच्या ऐवजी शंभर टक्के फी देण्याचा निर्णय घेतला सवलत देण्याचा निर्णय सरकार कुणासाठी आहे सरकार सर्वसामान्य लोकांच्या मदतीसाठी आहे सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की या निवडणुकीमध्ये आपल्याला विरोधकांचा टांगा पलटी घोडे फरार करायचे आहेत ना गुलाबरावांनी सांगितलं असेल आणि म्हणून दोन हजार बावीसला या राज्यामध्ये सत्ता पलट झाला सर्वसामान्य लोकांचं सत्ता आली या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनातलं सरकार आलं आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो जे आम्ही अडीच साडेतीन वर्षामध्ये काम केलंय काम बोलत आहे आणि म्हणून या नाशिकला देखील काही लोकांनी मागे येऊन इकडे नाशिक दत्तक वगैरे घेतलं होतं पण मी एवढंच सांगतो ही प्रभू रामचंद्रांची भूमी आहे प्रभू रामचंद्रांची भूमी त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि म्हणून तटकरे साहेब आहेत दादा भुसे आहेत सगळे आहेत तिथं आपले नाशिककर लोक मी आपल्याला सांगतो या नाशिकची आई सारखी सेवा आम्ही करू आई सारखी सेवा करून या ठिकाणी या नाशिकची प्रगती करू प्रगती करू आम्ही प्रगती करणारे आहोत आम्ही स्थगिती देणारे नाही आम्ही विकासाला गती देणारे आहोत आमचा अजेंडा खुर्ची आणि सत्ता नाही आहे आमचा अजेंडा विकासाचा आहे आमचा अजेंडा विकास विकास आणि विकास एवढाच अजेंडा आहे आणि सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचं चा काम आम्हाला करायचं आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा या सर्व सामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी आमचा जन्म झालाय हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो मी आपल्याला एवढीच विनंती करतो की या नाशिक मध्ये तुम्हाला विकास पाहिजे असेल तर आपल्याला परिवर्तन घडवावं लागेल बदल घडवावा लागेल आणि या ठिकाणी बदल घडवण्याची हिंमत तुमच्या मध्ये आहे वारे वाहत आहेत बदलाचे मी देखील सगळीकडून माहिती घेतोय आपले नगर सर्व उमेदवार एकदम ताकदीचे आहे आणि एकजुटीने माझी सगळ्यांना विनंती आहे एकजुटीने पॅनल चालवा एकत्र येऊन प्रचार करा था, प्रचार तर दोन तीन दिवस आहे पण एकत्र सगळ्यांनी येऊन एक दिलाने काम केलं तर मला वाटत या ठिकाणी परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून या विकासाच्या प्रवाहामध्ये या सगळ्यांना घेऊन या आणि येत्या पंधरा तारखेला आपण सगळ्यांनी मिळून या नाशिक महापालिकेवर विकासाचा झेंडा फडकवा या महापालिकेवर महायुतीचा भगवा डवलाने फडकवण्याची विनंती आपल्याला करतो आणि म्हणून मी हेही सांगतो प्रभू रामचंद्राचं नाशिक आहे आणि प्रभू रामचंद्राचं निशान काय धनुष्यबान आणि प्रभू रामचंद्राचं निशान धनुष्यबा आहे आणि लोक म्हणतात ना जो राम का नाही वो काम का नाही आणि म्हणून मी या निवडणुकीमध्ये एवढंच सांगेन की आमची युती आहे ही युती आम्ही एकत्र आलोय विकासासाठी आम्ही एकत्र आलोय या सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी या नाशिकचा विकास करण्यासाठी गेल्या अनेक वर्ष ज्यांची सत्ता या नाशिकमध्ये होती त्यांनी काय केलं हे आपण पाहिले आणि म्हणून यावेळेस आम्ही जी युती केली आहे ही युती सत्तेसाठी स्वार्थासाठी नाही त्या नाशिकच्या कल्याणासाठी नाशिकच्या विकासासाठी आणि म्हणून आज संकल्प करा निर्धार करा या नाशिकच्या प्रगतीचा या नाशिकच्या समृद्धीचा आणि निर्धार करा विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा आणि निर्धार करा विकासाचा भगवा झेंडा फडकवण्याचा जय हिंद जय महाराष्ट्र जोरा टाळ्या झाल्या पाहिजेत आता